महाराष्ट्रातील समस्त दुर्गप्रेमींना भुरळ घालणारा, जावळीच्या घनदाट निबिड अरण्यात व कोयनेचे अथांग जलाशय लाभलेला हा किल्ला म्हणजे किल्ले वासोटा. या किल्ल्याला व्याघ्रगड असेही म्हणतात. हा गडकिल्ला पाहण्यासाठी रात्री बामणोली गावामध्ये वस्ती करावी लागते. त्या ठिकाणी राहण्यासाठी सुविधा आहेत, टेंट आहेत, तसेच संध्याकाळचे जेवण त्यांच्याकडून मिळते, सकाळी नाश्ता असतो व बोटीची फेरीसुद्धा त्यातच कव्हर होते. म्हणजे हे एक पूर्ण पॅकेज आहे, ते तुम्ही घेऊन हा प्रवास व्यवस्थित करू शकता. वासोटा किल्ल्याला भेट देण्यासाठी आपणास पुणे सातारा कास पठार ते बामणोली, तर कोल्हापूरवरून येताना कोल्हापूर सातारा कास पठार ते बामणोली असा प्रवास करावा लागतो. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठा आणि जावळी खोऱ्यातून उगवणारा सूर्योदय पहा, एक वेगळाच अनुभव आहे. जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण एक अभेद्य अशा किल्ल्याला भेट देणार आहे आणि तो किल्ला म्हणजे वासोटा किल्ला. माझ्यासोबत आहेत कुणाल, वैभव, जयेश, मित्रपरिवार. जसे किल्ले बघत जातो, नवीन मित्र जोडत जातात. चला, आपण किल्ल्यावर जाऊन किल्ल्याची पूर्ण वार्ता घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
बोटीचा प्रवास साधारणतः 8:30च्या दरम्यान सुरू झाला. जवळपास 1 ते सव्वा तास बोटीने प्रवास करत निसर्गाचा विलक्षण अनुभव घेत कोयनेच्या जलाशयाचे अथांग स्वरूपात आपण वासोटा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतो.
तर आता आपण वासोट्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला गेट एंट्री आहे. गेट एंट्रीसाठी वन विभाग जे आहे ते वन विभाग प्रत्येक गोष्ट चेक करून घेते, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, आणि त्यानंतर आत सोडते, कारण त्यांची ती जबाबदारी आहे किल्ला पूर्ण जंगलामध्ये असल्यामुळे. कारण या वासोटा किल्ल्याला व्याघ्रगड असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी हा गड किल्ला सर केला होता त्यावेळी त्याला व्याघ्रगड असे नाव दिले गेले होते. चला, आपण वरती गडावर जाऊन पुढची माहिती घेऊ.
चढायला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला पूर्ण ग्रुपची नावे वन खात्याकडे नोंद करून द्यावी लागतात. ते ID check करून घेतात व त्यांची परवानगी आपल्याला घ्यावी लागते. परवानगीला चार्जेस आहेत. अगोदर काहीतरी 50-60 रुपये होते, आता जवळपास 150 रुपये चार्जेस केलेले आहेत त्यांनी. त्यांची परवानगी घ्यावी लागते. जर तुम्ही ग्रुपमधून गेला, बुकिंग करून गेला असाल तर त्यामध्ये त्यांचं सगळं इन्क्लूड असतं आणि जर तुम्ही वेगळे गेला असाल तर तुम्हाला 150 रुपये फी राहील. अजून एक चांगला नियम इथं पाहायला मिळतो. प्लॅस्टिक कोणते घेऊन जाताना ते नोंद करतात व ते परत खाली आणावे लागते प्लॅस्टिक, अन्यथा जर वर तुम्ही टाकले तर त्याचे तुम्हाला 500 रुपये चार्ज भरावा लागतो.
चाला म्हणतोय म्हणजे मग मारुती कट्ट्यापर्यंत चाला फक्त, मग तिथनं पुढं.
मळलेल्या पायवाटेने काही वेळातच आपण गर्द झाडीत असलेल्या पाण्याच्या जिवंत झऱ्याजवळ येऊन पोहोचतो. या झऱ्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. समोरच एका दगडी चौथऱ्यावर मारुती व गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे. आपण दर्शन घेऊन पुढे जाऊ. पायवाटेने जाताना आपल्याला नागेश्वर सुळका त्याचा मार्ग दिसून येतो, पण तिथून जाणे खूप कठीण आहे. वाटेत डाव्या बाजूला आपणास काही समाधींचे भग्नावशेष दिसून येतात. थोडा वेळ इथे विश्रांती करून आपण पुढचा मार्ग चालू करू. गडकिल्ले चढाई काही ठिकाणी थोडी सुलभ आहे तर काही ठिकाणी एकदम अवघड आहे. पायवाट जर चुकून ओली वगैरे असेल किंवा थोडाफार पाऊस जर पडून गेला असेल तर गड सर करणे शक्यच नाही. चढाईच्या काही ठिकाणी दोर बांधलेला आहे चढण्यासाठी, तर त्याचा उपयोग होतोच, पण उतरण्यासाठीही हा दोर अत्यावश्यक आहे, कारण दोरला पकडल्याशिवाय आपल्याला उतरता येत नाही. एकदम उतरण सरळ असल्यामुळे आपल्याला उतरणं कठीण जाते, म्हणून हा दोर रोप बांधलेले आहे.
आता आपण किल्ल्याच्या तटबंदीजवळ आलेलो आहे. आता या साईडची जी तटबंदी आहे ही उत्तरेकडील तटबंदी आहे आणि जर आपण सरळ इथून आता इथून वरती आतमध्ये प्रवेशद्वार आहे आणि त्यानंतर आपण इकडे जर बघितलं डाव्या हाताला तर दक्षिण साईडला ही तटबंदी आहे. एकदम खडा सुळका आहे. आता या किल्ल्याच्या कातळगुरी पायऱ्या चालू झालेल्या आहेत. थोड्या वेळात आपण किल्ल्याच्या महादरवाजाजवळ जाईल. वरती महादरवाजा आहे किल्ल्याचा. समोर आता समोर दोन बुरुज दिसतात आपल्याला, थोडे पडलेले अवस्थेत आहेत, डागडूग झालेली नाही काहीच.
नारायण चला, दमू नका.
गावरान ताक, गावरान ताक, गावरान ताक, गावरान ताक.
सर कसं वाटतंय?
चला ताक घ्या ताक.
दमू नका.
किल्ल्याच्या माथ्यावरती आता आपण प्रवेश केलेला आहे. किल्ल्याला प्रवेशद्वार असं नाही आहे, पण हे सुरुवातीचं पहिलं प्रवेशद्वार आहे. असं वाटतं की हेच पहिलं प्रवेशद्वार असेल किल्ल्याचं, कारण पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. साईडनं बघितलं तर साईडनं थोडे बुरुज आहेत.
ओके.
इको पॉईंट कुठे? इको पॉईंट तिकडे. ह्या बाजूने, ह्या मार्गाने. इथं किती लांब असेल ते पोरं आम्ही तिकडे आहेत ना. पुढे पुढे बघा.
किल्ल्याच्या माथ्यावरती आल्यावरती पहिल्यांदा आपल्याला मारुतीचे मंदिर पाहायला मिळते. थोडे पडलेल्या अवस्थेत आहे. आत मारुतीची मूर्ती आहे.
गड प्रवेश करताच समोर आपणास छप्पर नसलेले मारुतीरायांचे मंदिर दिसते. मारुतीरायांच्या विलोभनीय मूर्तीचे दर्शन घेऊन आपण आपली गडफेरी चालू करायची.
बांधलं राज्याचं, आई भवानीच्या पुण्याईचं.
सुरुवातीला डाव्या हाताला जाणाऱ्या वाटेवर आपणास चुन्याचा घाणा दिसून येतो. गडप्रेमी ह्या घाण्याची थोडी दुरुस्ती करत आहेत. खरोखर त्यांचा अभिमान वाटतो. त्याच वाटेने पुढे गेल्यावर आपणास दगडी तटबंदी युक्त दोन पाण्याची टाकी दिसून येतात. ती पाहून आपण जुन्या वासोट्याच्या रौद्र भीषण बांबूकड्याकडे तोंड देऊन उभ्या असलेल्या कडेलोट बुरुजाजवळ येतो. वासोटा किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे गडाच्या एका बाजूला घनदाट जंगल व कोयनेचा अथांग जलाशय आहे, तर दुसऱ्या बाजूला पाहण्यासारखे म्हणजेच कोकणात झेपावणारे खोल कडे आहे. वासोट्याच्या या कडेलोट बुरुजावरून आपणास बाजूला असलेल्या जुन्या वासोट्याच्या बांबूकड्याचे, सह्याद्रीच्या अजस्त्र डोंगरावरील सुळक्याचे व तळ कोकणाचे भेदक असे मोहक असे दर्शन घडते. सह्याद्रीचे हे राकट रूप डोळ्यात साठवून आपण आपल्या आलेल्या परत मारुती मंदिराजवळ जायचे.
या ठिकाणाहून जर छत्रपतींचा जयघोष केला, कोणत्याही नावाचा जयघोष केला तर जवळपास 3 वेळा त्याचा इको ऐकायला येतो. त्यामुळे या पॉइंटला इको पॉइंट असे म्हणतात.
मारुती मंदिराच्या उजव्या बाजूच्या बुरुजावर गेल्यावर आपल्याला यमुना नदीचे व घनदाट जंगलाचे सुंदर असे रूप पाहायला मिळते.
किल्ल्याच्या उजव्या बाजूच्या बुरुजावरती आल्यानंतर आपल्याला दिसतंय तर आपण तिथून प्रवास चालू केलेला आहे, म्हणजे पायी चालण्याचा जवळपास 5 किलोमीटरचा प्रवास जंगलातून आल्यानंतर पुढे आल्यानंतर पायऱ्या चालू होतात गड किल्ल्याच्या आणि मग वरती बुरुजावरती येऊन पोहोचतात.
मारुती मंदिरच्या उजव्या बाजूने प्रवास करण्यास चालू केल्यास आपल्याला डाव्या हाताला पाण्याचे तळे दिसून येते. बाजूलाच काही पाणी साठवण्याची दगडी भांडी दिसून येतात. तलावातील पाणी थोडेसे खराब झाल्यामुळे हे आता पिण्यासाठी वगैरे वापरले जात नाही. पुढे गेल्यानंतर चंडिका भवानी देवीच्या मंदिराजवळ आपण येऊन पोहोचतो. बाजूलाच पडलेला असा एक वाडा आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती गणेशा कोरलेला आहे.
ओम नमः शिवाय, शिवशंभो शंकर. टॉर्च लाव जरा. शिवशंभो शंकर. ही जुनी पिंड, हे आतमध्ये हे असल्यासारखं ह्याच्यासारखे मला वाटतं ते ज्योतिर्लिंगावरती आहे ना, तशी पिंड आहे ती. ही पिंड शिवलिंग हे नाही ना त्याला, शिवलिंग आहे, हे जुनी पिंड आहे.
हे सुंदर मंदिर पाहून झाल्यानंतर आपण गडाच्या निमुळत्या माचीकडे जायचे. निमुळत्या माचीजवळ गेल्यानंतर आपल्याला ध्वजस्तंभ दिसून येतो. ध्वजस्तंभाला नमन करून आपण थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला उतारात थोड्याशा उतारा स्वरूपाच्या पायऱ्या दिसून येतात. पायऱ्यावरून हळूहळूपणे उतरून आपण गडाच्या मुख्य टोकाला निघून जायचं. तिथून थोड्या पडक्या अवस्थेत असलेल्या कमानीमधून पुढे गेल्यानंतर आपण कमळाईच्या ठाण्यात प्रवेश करतो. याला कमळाईचा ठाणा असे म्हणायचे. येथून जर आपण पाहिले तर आकाशात झेपावणारा नागेश्वर सुळका आपल्याला दिसून येतो. त्या ठिकाणी नागेश्वराचे प्रसिद्ध असे मंदिर आहे, पण त्या ठिकाणी जाण्यास आपल्याला खूप उशीर होतो. परतीचा आपल्याला वेळ दिलेला असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही ना आपण वासोटा किल्ल्यावरती कोणी राहू शकत नाही. त्यामुळं हा प्रवास इथंच संपवून आपल्याला परतीच्या मार्गाने परत जावे लागते. वासोटा किल्ला हा जसा पन्हाळा किल्ला राजा भोज यांनी बांधला होता, तसा हा वासोटा किल्ला सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये बांधला गेलेला आहे. हा किल्ला आधी आदिलशाहीच्या ताब्यामध्ये होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर जावळीच्या मोहिमेत 1660 ते 1661 मध्ये हा किल्ला जिंकून घेऊन थोडीशी डागडुगी करून हा किल्ला स्वराज्यात सामील केला होता. या गड किल्ल्याचा अजून एक इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम राजापूर मोहिमेमध्ये वखारीवरती ज्यावेळी हल्ला केला होता त्यावेळी काही इंग्रजांनी त्यांच्या विरुद्धात जाऊन हत्यार उचलले होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम त्या इंग्रजांना कैद करून ह्या वासोट्या किल्ल्यावर ठेवले होते. 3 इंग्रज कैद ह्या वासोट्या किल्ल्यावरती ठेवले होते. जवळपास 3 वर्ष हे इंग्रज वासोट्या किल्ल्यावरती कैद होते.
कोयनेच्या जलाशयातून करावा लागणारा रोमांचकारी प्रवास, जंगली श्वापदांनी भरलेले घनदाट जंगलातून जाणारी वाट, जुन्या वासोट्याचे गुडमय दर्शन, बाबूकड्याचे रौद्रभीषण रूप, आकाशात झेपावलेला नागेश्वर सुळका, या सर्व वैशिष्ट्यामुळे वासोटा किल्ल्याला भेट एक रोमांचक ठरते. सह्याद्रीमध्ये तुम्ही कितीही फिरा, पण काही मोजक्या गड किल्ल्यांच्या विना ही भ्रमंती परिपूर्ण होऊ शकत नाही आणि वासोटा किल्ला म्हणजे त्यापैकीच एक आहे. त्यामुळे किल्ल्याला नक्की व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच एक नवीन रत्न, एक नवीन गड किल्ल्यातील रत्न आम्ही तुमच्यासमोर पुढच्या भागात घेऊन येऊ. जय भवानी, जय शिवराय.